नमस्कार. श्री शिवमहापुराण कोटी रुद्र संहिता अध्याय क्रमांक पस्तीस. चारशे एकतीस सर्व साधनाः सर्व पुरुषार्थ सिद्ध करणारे, सर्व कामना पुरवणारे. चारशे बत्तीस ललाटाक्षः भाळी नेत्र असलेले. चारशे तेहतीस विश्वदेहाः जगत स्वरूप. चारशे चौतीस सारहा सारत तत्वरूप. चारशे पस्तीस संसारचक्र भृतः प्रपंचरूपी चक्र धारण करणारे. चारशे छत्तीस अमोघदंड ज्यांचे नियमन कधीही व्यर्थ जात नाही असे. चारशे सदोतीस मध्यस्थ उदासीन. चारशे अडोतीस हिरण्याः सुवर्ण किंवा तेजस्वरूप. चारशे एकोणचाळीस ब्रह्मवर्चसीही ब्रह्मतेजाने संपन्न. चारशे चाळीस परमार्थः मोक्षरूपी श्रेष्ठ अर्थ प्राप्त करून देणारे. चारशे एक्केचाळ परोमाई महामायावी. चारशे बेचाळ शंभराः कल्याणप्रद. चारशे त्रेचाळ व्याघ्रलोचनाः क्रूरनेत्र असलेले. चारशे चव्वेचाळीस रुचिही दीप्तिरूप. चारशे पंचेचाळीस विरश्चिही ब्रह्मास्वरूप. चारशे सेहेचाळ स्वरबंधुः स्वर्गलोकात बंध रूपाने फल देणारे. चारशे सत्तेचाळ वाचस्पतीही वाणीचे अधिपती. चारशे अठ्ठेचाळ अहरपतीही दिवसाचे अधिपती सूर्यरूप. चारशे एकोणपन्नास रवीही सर्व रसांचे शोषण करणारे. चारशे पन्नास विरोचनाः सूर्य चंद्र अग्निरूप विविध प्रकारे प्रकाश पसरवणारे. चारशे एक्कावन्न स्कंदः कार्तिकेय स्वरूप. चारशे बावन्न शास्ता वैवस्वतो यमः सर्वांवर शासन करणारे सूर्यकुमार यम. चारशे त्रेपन्न युक्तिरुन्नत कीर्तिही अष्टांग योगयुक्त न्यायरूप महाकीर्ती असलेले. चारशे चोपन्न सानुरागः भक्तांवर प्रेम असलेले. चारशे पंचावन्न परंजयाः शत्रूंना जिंकणारे. चारशे छप्पन्न कैलासाधिपतीही कैलासाचे स्वामी. चारशे सत्तावन्न कांताः मनोहर. चारशे अठ्ठावन्न सविता सर्व जगाला उत्पन्न करणारे. चारशे एकोणसाठ रविलोचनाः सूर्यरूप नेत्र असलेले. चारशे साठ विद्वत्तमाः विद्वानांमध्ये सर्वश्रेष्ठ परमविद्वान. चारशे एकसष्ट वितभयाः भयरहित. चारशे बासष्ट विश्वभर्ताः जगाचे भरणपोषण करणारे. चारशे त्रेसष्ट अनिवारिताः ज्यांचे कोणीही निवारण करू शकत नाही असे. चारशे चौसष्ट नित्यः उत्पत्ती व नाशरहित. चारशे पासष्ट नियत कल्याणः निश्चित कल्याण करणारे. चारशे सहासष्ट पुण्यश्रवण कीर्तनः ज्यांचे नाम, गुण, महात्म्य आणि स्वरूपाचे श्रवण कीर्तन परमपावन आहे असे.
चारशे सदुसष्ट दूरश्रवा सर्वव्यापी असल्यामुळे दूरचेही ऐकणारे. चारशे अडुसष्ट विश्वसहाः विश्वाला किंवा भक्तांच्या सर्व अपराधांना कृपापूर्वक सहन करणारे. चारशे एकोणसत्तर ध्येयाः ध्यान करण्यायोग्य. चारशे सत्तर दुःस्वप्ननाशनाः वाईट स्वप्नांचा नाश करणारे. चारशे एकाहत्तर उत्तारणाः भवसागरातून लीलया तारून नेणारे. चारशे बहात्तर दुष्कृतीयः पापांचा नाश करणारे. चारशे त्र्याहत्तर विज्ञेयः विशेषत्वाने जाणण्यास योग्य. चारशे चौऱ्याहत्तर दुस्सहाः ज्यांचा आवेग कोणी सहनच करू शकत नाही असे. चारशे पंच्याहत्तर अभवाः अजन्मा संसाररूपी बंधनांनी रहित. चारशे शहात्तर अनादिही ज्यांचा आरंभच नाही असे सर्वांचे कारणरूप. चारशे सत्याहत्तर भूर्भुवो लक्ष्मीः भूलोक आणि भुवरलोकाची शोभा. चारशे अठ्ठ्याहत्तर किरीटी मुकुटधारी. चारशे एकोणऐंशी त्रिदशाधिपाः देवांचे स्वामी. चारशे ऐंशी विश्वगोप्ता जगाचे रक्षण करते. चारशे एक्क्याऐंशी विश्वकर्ता विश्वाची उत्पत्ती करणारे. चारशे ब्याऐंशी सुवीराः श्रेष्ठ वीर. चारशे त्र्याऐंशी रुचिरांगदाः भुजांमध्ये सुंदर बाजूबंद धारण करणारे. चारशे चौऱ्याऐंशी जननाः प्राणीमात्रांना जन्म देणारे. चारशे पंच्याऐंशी जनजन्मादिही प्राण्यांच्या जन्माचे आदिकारण. चारशे शहाऐंशी प्रीतिमान नित्यप्रीतियुक्त प्रसन्न. चारशे सत्याऐंशी नीतिमान नेहमी नीतिपरायण. चारशे अठ्ठ्याऐंशी धवाहा सर्वांचे स्वामी. चारशे एकोणनव्वद वसिष्ठाः वशिष्ठ ऋषीरूप. चारशे नव्वद कश्यपाः कश्यप ऋषीरूप. चारशे एक्क्याण्णव भानुः प्रकाशमान सूर्यरूप. चारशे ब्याण्णव भीमहा भयंकर भीषण दुष्टांना भय देणारे. चारशे त्र्याण्णव भीमपराक्रमाः अतिशय भयदायक पराक्रमाने युक्त. चारशे चौऱ्याण्णव प्रणवाः ओंकार स्वरूप. चारशे पंच्याण्णव सत्पथाचारः सन्मार्गावर चालणारे. चारशे शहाण्णव महाकोशाः अन्नमयादी पाच कोशांना आपल्या आत धारण करणारे. चारशे सत्त्याण्णव महाधनाः अपरिमित ऐश्वर्याने संपन्न कुबेरालाही धन देणारे म्हणून महाधनवान. चारशे अठ्ठ्याण्णव जन्माधिपाः जन्म उत्पत्तिरूपी कार्याचे अध्यक्ष. चारशे नव्याण्णव महादेवाः सर्वश्रेष्ठ आणि सर्वोत्कृष्ट देव. पाचशे सकलागम पारगाः सर्व शास्त्रांमध्ये पारंगत असलेले. पाचशे एक तत्वम ब्रह्मस्वरूप यथार्थ तत्वरूप. पाचशे दोन तत्ववितः आत्मस्वरूपाचे आत्मतत्वाचे यथार्थ ज्ञान असलेले. पाचशे तीन एकात्मा अद्वितीय आत्मरूप. पाचशे चार विभुः सर्वत्र व्यापक. पाचशे पाच विश्वभूषणः सर्व जगाला उत्तम गुणांनी विभूषित करणारे, विश्व हेच ज्यांचे भूषण आहे असे. पाचशे सहा ऋषीः मंत्रद्रष्टा. पाचशे सात ब्राह्मणाः ब्रह्मवेत्ता. पाचशे आठ ऐश्वर्य जन्म मृत्यू जरातिगाः ऐश्वर्य जन्म जरा मृत्यू आदी सहा विकारांच्या पलीकडचे. पाचशे नऊ पंचयज्ञ समुत्पत्तीः ज्यांच्यातून देवादी पंचयज्ञांची उत्पत्ती झाली आहे असे. पाचशे दहा विश्वेशः सर्व जगाचे ईश्वर. पाचशे अकरा विमलोदयाः निर्मळ अभ्युदय प्राप्त करून देणारे, सर्व मंगलमय गोष्टींचा उद्भव. पाचशे बारा आत्मयोनिः स्वयंभू. पाचशे तेरा अनाद्यंतः आदी अंतरहित. पाचशे चौदा वत्सलाः आपल्या भक्तांवर प्रेम असलेले. पाचशे पंधरा भक्त लोकधृकः भक्तांना आश्रय देणारे, सर्वार्थाने आधार देणारे. पाचशे सोळा गायत्री वल्लभः गायत्री मंत्र प्रिय असलेले. पाचशे सतरा प्राशुः उंच शरीर असलेले. पाचशे अठरा विश्ववासः विश्वव्याप्त सर्व जगाचे निवासस्थान. पाचशे एकोणीस प्रभाकराः अत्यंत दीप्तिमान सूर्यरूप. पाचशे वीस शिशुः बालकरूप. पाचशे एकवीस गिरिरताः कैलास पर्वतावर रममाण होणारे. पाचशे बावीस सम्राट सर्वांचे अधिपती व नियंता. पाचशे तेवीस सुषेणः सुरशत्रुहा प्रमथगणांच्या सुंदर सेनेने युक्त आणि देवांचा शत्रूंचा नाश करणारे. पाचशे चोवीस अमोघो रिष्टनेमिः अमोघ संकल्प करणारे महर्षी कश्यप रूप स्तुती केल्याने सर्व फल देणारे शुभाशुभ फलदानरूपी चक्राच्या मध्यभागी स्थित असलेले. पाचशे पंचवीस कुमुदाहा भार दूर करून पृथ्वीला प्रसन्न करणारे. पाचशे सव्वीस विगत्वजराः संताप दुःख चिंतारहित. पाचशे सत्तावीस स्वयं ज्योतिस्तनु ज्योतिः आपल्याच प्रकाशाने प्रकाशित होणारे सूक्ष्म ज्योती स्वरूप. पाचशे अठ्ठावीस आत्मज्योतिः आपल्या स्वरूपभूत ज्ञानप्रभेने प्रकाशित. पाचशे एकोणतीस अचलचलाः स्थिर. पाचशे तीस पिंगलाः पिंगट वर्ण असलेले. पाचशे एकतीस कपिलश्मुः पिंगट वर्णाची दाढी व मिशी असलेले. पाचशे बत्तीस भालनेत्रहा मस्तकावर तिसरा नेत्र धारण करणारे. पाचशे तेहतीस त्रयीतनुः तीन लोक किंवा तीन वेद यांचे हेच त्यांचे शरीर आहे असे. पाचशे चौतीस ज्ञानस्कंदो महानीतिः ज्ञानप्रद किम आणि श्रेष्ठ नीती असलेले. पाचशे पस्तीस विश्वोत्पत्तीही जगाची उत्पत्ती करणारे. पाचशे छत्तीस उपप्लवाहा संहार करणारे. पाचशे सदोतीस भगो विवस्वानादित्याः भग विवस्वान आदित्य देवता स्वरूप. पाचशे अडोतीस योगपारहा योगविद्येत पारंगत. पाचशे एकोणचाळीस दिवास्पतीही स्वर्गलोकाचे स्वामी इंद्रस्वरूप. पाचशे चाळीस कल्याण गुणनामा कल्याणकारी गुण आणि नाम असलेले. पाचशे एक्केचाळीस पापहा पापनाशक. पाचशे बेचाळीस पुण्यदर्शन ज्यांचे दर्शन पुण्यजनक आहे असे, मोठ्या पुण्याईनेच त्यांचे दर्शन होते असे. पाचशे त्रेचाळीस उदार कीर्तीही उत्तम कीर्ती असलेले. पाचशे चव्वेचाळीस उद्योगी उद्योगशील. पाचशे पंचेचाळीस सद्योगी नित्ययोगयुक्त. पाचशे शेहेचाळीस सदसन्मयाः सदसत्स्वरूप जगत्स्वरूप. पाचशे सत्तेचाळीस नक्षत्रमाली नक्षत्रांच्या माळेने अलंकृत असे आकाशरूप. पाचशे अठ्ठेचाळीस नाकेशः स्वर्गपती. पाचशे एकोणपन्नास स्वाधिष्ठान पदाश्रयाः स्वाधिष्ठान चक्राचा आश्रय असलेले. पाचशे पन्नास पवित्राः पापहारी नित्यशुद्ध आणि पापनाशक. पाचशे एक्कावन्न मणिपूर मणिपूर नामक चक्रस्वरूप. पाचशे बावन्न नभोगतीही आकाशात संचार करणारे. पाचशे त्रेपन्न रुपुंडरीकमासीनाः भक्तांच्या हृदय कमळात निवास करणारे. पाचशे चोपन्न शक्रः इंद्रस्वरूप. पाचशे पंचावन्न शांतः नित्य शांत स्वरूप. पाचशे छप्पन्न वृषाकपिः हरिहर. पाचशे सत्तावन्न उष्णः हलाहल विषाचे पान केल्याने उष्णतायुक्त. पाचशे अठ्ठावन्न गृहपतीही संपूर्ण ब्रह्मांडरूपी गृहाचे स्वामी. पाचशे एकोणसाठ कृष्णः कृष्णकंठ सच्चिदानंद स्वरूप. पाचशे साठ समर्थाः सर्व प्रकारची कार्ये करण्याचे सामर्थ्य असलेले. पाचशे एकसष्ट अनर्थनाशनः अनर्थाचा नाश करणारे. पाचशे बासष्ट अधर्मशत्रुः अधर्मनाशक. पाचशे त्रेसष्ट अज्ञेयः बुद्धीच्या पलीकडचे. पाचशे चौसष्ट पुरुहुताः पुरुश्रुताः अनेक नावांनी हाक मारले जाणारे व ऐकले जाणारे.
पाचशे पासष्ट ब्रह्मगर्भाः ब्रह्मदेव हेच ज्यांना गर्भस्थ शिशु समान आहेत असे. पाचशे सहासष्ट बृहदगर्भाः महान ब्रह्मांड हेच ज्यांचा गर्भ आहे असे. प्रलयकाळी विश्व ब्रह्मांड ज्यांच्या गर्भात राहते ते. पाचशे सदुसष्ट धर्मधेनुः धर्मोत्पत्तीचे स्थान. पाचशे अडुसष्ट धनागमाः धनप्राप्ती करवून घेणारे. पाचशे एकोणसत्तर जगद्वितैषी सर्व विश्वाचे हित चिंतणारे. पाचशे सत्तर सुगताः उत्तम ज्ञानाने संपन्न बुद्धस्वरूप. पाचशे एकाहत्तर कुमाराः कार्तिकेय स्वरूप बालस्वरूप. पाचशे बहात्तर कुशलागमाः कल्याणदाता. पाचशे त्र्याहत्तर हिरण्यवर्णो ज्योतिष्मान सुवर्णासमान तेजस्वी अंगकांती असलेले. पाचशे चौऱ्याहत्तर नानाभूतरताः नाना प्रकारच्या पिशाचादिक भूतांबरोबर क्रीडा विहार करणारे. पाचशे पंच्याहत्तर ध्वनिही नादात्मक.